असे निदर्शनास आले आहे की जिवंत व्यक्ती मतदानास आली असता त्या ठिकाणी यादीमध्ये डिलीटेड म्हणून दाखवत आहे. अशावेळी मतदान केंद्रातून परत न जाता मतदान अधिकारी यास ASD list मागवावी आणि टेंडर वोटसाठी मागणी करून विनंती करावी, हा आपला अधिकार आहे, असे राजरत्न फडतरे, वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता, सोलापूर यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी राजरत्न फडतरे. आज आपल्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाचा दिवस आहे. लोकशाहीतील हा एक सगळ्यात महत्त्वाचा उत्सव. थोड्या वेळापूर्वी मी पण माझं मतदान करून आलो माझ्या कुटुंबासमवेत, परंतु तिथं गेल्यानंतर असं दिसलं की अनेक काही झोपडपट्ट्यातील मतदारांची नावं जिवंत आहेत, पण त्यांची नावं या मतदार यादीतून डिलीट झालेली दिसत आहेत, नाहीशी झालेली दिसत आहेत. जे मृत्यू पावलेले लोक आहेत त्यांचे मात्र नावं दिसत आहेत, पण जे जिवंत आधार कार्ड वगैरे रेशन कार्ड आपला पुरावा घेऊन आलेले आहेत त्यांची नावं तिथं डिलीट झालेली दिसतात. ही तक्रार ह्या मतदान निवडणूक अधिकाऱ्यांनी ताबडतोब त्वरित सॉल्व्ह करावी अशी मी विनंती करतो आहे. मतदारांना एक सूचना आहे की तिथून निराश न होऊ, परत निराश होऊन न जाता ताबडतोब मतदान केंद्रातील अधिकारी, मतदान केंद्र अधिकारी यांना विनंती करून त्यांच्याकडून ADS list मागून त्यामध्ये टेंडर वोट करण्याचा तुम्हाला अधिकार आहे आणि त्या टेंडर वोटचा अधिकार तुम्ही बजावा. या लोकशाहीमध्ये आपली ही निवडणूक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, याचं भान ठेवा. जय भीम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.